नमस्ते सर्वांना. आज डाळ ढोकळी बनवणार आहे. तर मूग डाळ घेतली छिलकेवाली, धुवून घ्या. त्याच्यासाठी सामग्री टमॅटो, कांदा, मिरची, कढीपत्ता आणि लसूण. तर कुकरमध्येच बनवणार आहे डायरेक्ट शॉर्टकटमध्ये. हे जिरा, लसूण आणि कढीपत्ता टाकला आहे मी तेलात. आणि हा कांदा टाकू बारीक चिरलेला. छान रेसिपी आहे शॉर्टकटमध्ये, वेगळी डाळ शिजवायची गरज नाही आहे. टोमॅटो टाका आणि हिरवी मिरची चांगलं परतू परतू घ्या. थोडीशी हळद टाका, मिरची पावडर, थोडंसं पाणी टाकून शिजवून घ्या मसाला. हे बघा असं छान शिजलं पाहिजे. आणि धुवून टाका डाळ, मूग डाळ. सगळं मिक्स करून घ्या चांगलं हळूहळू. मी गॅस बंद केला आहे. हे बघा परत चालू केला गॅस मी. तर हे असं कुकर लावून घ्या आणि पाच सहा शिट्ट्या काढून घ्या. गव्हाचं पीठ घेतलं आहे मी. मीठ टाका आणि लाल मिर्च पावडर, हळदी पावडर, थोडासा सोडा टाका, आतून कच्चा नाही राहणार. आणि थोडासा ओवा, थोडीशी कोथिंबीर, एक चम्मच तेल टाकून घ्या आणि पीठ मळून घ्या चांगलं. थोडासा हमेशा डाळ ढोकळीच्या ह्याच्यात सोडा टाकीत जा, तर थोडेसे खुसखुशीत होते, ते कच्चे राहत नाहीत, लवकर शिजल्या पण जातात, कडक नाही होत. तर असं चांगलं घट्ट मळून घ्या पीठ. हे बघा असं गोल गोळा करून घ्या. तर याला मी लाटून घेणार आहे चपातीसारखा. थोडासा मी मीडियम ठेवला, खूप पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही. तर असं ठेवा, मळून घ्या तुम्ही. जास्त जाड पण ठेवल्यावर मग आतून शेकल्या जात नाही, कच्च्या राहतात. अशा कापण्या करून घ्या त्रिकोणाच्या शंकरपाळ्यासारखे. हे बघा अशा सगळ्याच्या कापण्या करून घ्या. हे झालेत कापून सगळे. हे बघा आता डाळ शिजली आपली, उघडू आपण आणि चांगली मिक्स करून घ्या डाळ, चांगली घरटून घ्या, चांगली मिक्स करून. आणि पाणी टाका, घट वाटत असेल तर पाणी टाका एक दीड ग्लास आणखीन, कारण आपल्याला जे बनवलं पिठाचे गोळे ते त्याच्यात टाकायचे. तर शिट्ट्या काढून घेणारे आपण, हे टाकून दिलं आपण त्याच्यात, सगळं टाकून द्या.
असे मिक्स करून पुन्हा कुकर लावून घ्या, चांगले शिजून घ्या आणि दोन शिट्ट्या द्या. दोन शिट्ट्यात होऊन जाते पूर्ण, छान शिजल्या जातात आणि डाळीमध्ये पण त्याचा असर येतो चांगलं, आणखीन टेस्ट लागते मसाल्याची, याची एक जीव होतो सगळा. ही मी एक भांड्यात काढून घेतली आहे. तर फोडणी बनवू आपण. छोटं पातेलं ठेवलं आहे मी फोडणीसाठी, त्याच्यात तेल टाका एक दीड चम्मच आणि जिरा, तेजपत्ता, थोडासा लसूण कुटलेला आहे. हे बघा चांगलं परतू द्या, लसूण लाल होऊ द्या. अख्खी लाल मिर्च टाका थोडीशी एक दोन, थोडासा कढीपत्ता आणि थोडीशी लाल मिर्च पावडर. सगळं मिक्स करून घ्या. छान फोडणीचा वास येतो त्याच्यात, छान लागते खायला पण. हे बघा, तर हे डाळ ढोकळीने नक्की ट्राय करा, खूप छान स्वादिष्ट झालेली आहे शॉर्टकटमध्ये. तर मला सांगा कशी झाली रेसिपी. बाय.